ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नाही नाही, काय विषय नाही, कशाला.
महाराज साहेब, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय
हो, ते चालू आहे ना मुंबईत, पुण्यात.
म्हणजे ही काहीशी काहीशी अशी परिस्थिती आपल्या साताऱ्यामध्ये पण आहे. आपण मंत्री असून मंत्र्यांसारखं वागत नाही, त्यामुळे आम्हाला वाटलं आपण दक्षता घ्या आणि सगळ्यांना सूचना करा.
बोला की तुम्ही.
बस. पुणे जिल्ह्यात माणुसकीला काळिंबा फासणारी जी घटना घडलेली आहे, हा विषय फक्त पुणे जिल्ह्यापुरताच मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रभर या विषयाचे पडसाद उमटत आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं जो अमानवी कृत्य केलेला आहे, माणुसकीला काळिंबा फासण्याचा जो प्रकार केलेला आहे, त्याची निंदा जेवढी करावी, निषेध जेवढा करावा तेवढा कमीच आहे. कारण पाठीमागच्या सुद्धा प्रकरणामध्ये आम्ही जाहीर केलं होतं, माणसाला माणूस न मानणारी ही व्यवस्था, यांच्या लेखी स्त्रिया म्हणजे कुत्र्या मांजरापेक्षा हीन, आणि पुन्हा एकदा दीनानाथ मंगेशकर रुग्णालय रुग्णालयानं अधोरेखित केलेलं आहे. कारण ज्या महिलेचा मृत्यू झाला तिच्या आडनावात भिसे होतं, त्यामुळं कदाचित मातंग हे नाव कुठेतरी तिच्या उपचारामध्ये आडवं आलेलं असावं. त्यामुळं जातीवादी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं दहा लाखाचं नाटक काढून त्या महिलेला उपचार देण्यासाठी किंवा तिची प्रसूती करण्याचा नकार दिलेला आहे. त्या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाच्या म्हणण्यानुसार त्या महिलेला प्रेग्नन्सी ही अडचणीची ठरणार होती किंवा बाळंतपणाची रिस्क घेणं ही तिच्या जीवावर बेतणारी होती. याचा अर्थ या प्रकारच्या सगळ्या ट्रीटमेंट किंवा तपासण्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने केल्या होत्या हे जाहीर होतंय. तरी त्या बाईला असं वाटत होतं की प्रत्येक बाईला वाटतं की मला आई व्हायचं आहे आणि आई होण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा आई होण्याचं जिनं स्वप्न बघितलं त्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला आहे. ती आई झाली, मात्र आईपणाचा आनंद उत्सव साजरा करण्याचं भाग्य तिच्या नशिबी आलं नाही. याला सर्वस्वी जबाबदार दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा नालायक स्टाफ, व्यवस्थापन आणि डॉक्टर घैसास. ह्या घैसास डॉक्टरला तर नागडा करून हाणला पाहिजे, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. त्या भाड्यावरती पहिला अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण एक महिला अडचणीत आपल्या हॉस्पिटलमध्ये येते, शासनानं प्रशासनाने जे काही कायदे निर्माण केलेले आहेत या कायद्याला माणसाच्या जीवाला प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. माणसाच्या जीवापेक्षा वेगळं प्राधान्य कशालाही दिलेलं नाही हे माहिती असताना केवळ ही पैशाच्या लोभापायी या हरामखोराची पोटं भरत नाहीत, यांना डॉक्टर म्हणायच्या लायकीच नाहीत, हे कसाई आहेत आणि या कसायांची पोटं भरत नाहीत. निव्वळ दहा लाख जमा केले नाहीत म्हणून त्या भिशे नावाच्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. ती कुठल्या तरी मंत्र्याच्या आमदाराच्या स्वीसहाय्यकाची बायको होती, हा भाग वेगळा झाला. म्हणजे तिला जर त्या प्रकारची ट्रीटमेंट तर या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात सर्वसामान्य माणसाला पाय ठेवण्याची जरी पात्रता राहते का, हा प्रश्न अधोरेखित होतोय. त्यामुळे आताच आम्ही मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बुवा चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, सातारा शहराध्यक्ष पैलवान अजय कुलावळे, महिला आघाडी सातारा जिल्हाध्यक्षा रेखाताई सट्टे आणि कोरेगाव तालुका उपाध्यक्ष रोहित खरात यांच्यासह आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. आणि जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देत असतानाच सातारा जिल्ह्याचे सुपुत्र छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबा राजेंना आम्ही निवेदन दिलेलं आहे. खरं म्हटलं तर मंत्री म्हटलं की पुढं दहा पाच गाड्या मागं दहा पाच गाड्या मोकाला आरडत फिरत असतात, मात्र या गोष्टीला शिवेंद्रराजे भोसलेंनी बगल दिलेले आहे, कारण त्यांना जाणीव झालेली आहे की ते छत्रपती घराण्यात त्यांचा जन्म झालेला आहे. ज्याच्या घराण्याला कसलाही वारसा आणि वसा नाही त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये मोकार गाड्यांना सायरन लावून बोंबलत फिरायचा उद्योग बंद करावा. किमान जनाची नाही मनाची लाज असेल तर शिवेंद्र बाबांनी जे काही सर्वसामान्यांबरोबर राहायचं आणि मिसळून जाण्याचं तत्व अवलंबलेलं आहे ते इतर मंत्र्यांनी अवलंबलं तर सातारा जिल्ह्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र काहींना अख्खी शासकीय यंत्रणा फुकटची हपलून घ्यायची सवय लागलेली आहे, त्यांची हा स्वभाव जाणार नाही म्हणून आम्ही आवर्जून शिवेंद्रराजे भोसलेंना हे निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली की आपण छत्रपती आहात. पुणे जिल्ह्यामध्ये जी प्र-, परिस्थिती घडलेली आहे अशीच काही परिस्थिती सातारा जिल्ह्यामध्ये आहे. डॉक्टर नावाचे कसाई जे आहेत यांना रुग्णांच्या जीवाशी काही घेणं देणं पडलेलं नाही, त्यांना फक्त पैशाचं पडलेलं आहे. आणि सातारा शहरासह जिल्ह्यातल्या पंच्याहत्तर टक्के हॉस्पिटलमध्ये, रुग्णालयामध्ये, दवाखान्यामध्ये हे प्रकार सर्रास घडत आहेत. या गोष्टींना वेळीच पायबंद घाला. धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी असलेले हॉस्पिटल सुद्धा आम्ही नोंदणीकृत हॉस्पिटल आहोत हे सांगायला त्यांना लाज वाटती, शासनाचा निधी घ्यायला मात्र त्यांना लाज वाटत नाही. कारण या हॉस्पिटलचे ठराविक डायग्नॉस्टिक सेंटरशी लागेबांधे आहेत, या हॉस्पिटलचे ठराविक मेडिकल सेंटरशी लागेबांधे नव्हे, यांचेच मेडिकल दवाखान्याच्या बाहेर असतात आणि आलेल्या रुग्णाला फक्त लुटायचा धंदा करायचा. कारण रुग्णांच्या नातेवाईकांच्या डोक्यामध्ये आमचा माणूस वाचला पाहिजे, जगला पाहिजे हेच असतं. आणि याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन हे कसाई नावाचे डॉक्टर रुग्णांच्या नातेवाईकाला लुटायचा प्रकार करतात. साताऱ्यामध्ये सुद्धा मृत्यूचं प्रमाण जास्त आहे, मात्र ते पडद्यावर यायला मागत नाही. त्यामुळं मंत्री महोदय शिवेंद्रसिंहराजे भोसलेंना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की आपण तसा पत्रव्यवहार करा. संबंधित जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर करपेंना पत्रव्यवहार करावा. सातारा जिल्ह्यातल्या खाजगी शासकीय हॉस्पिटल, रुग्णालय, दवाखाने, डायग्नोस्टिक सेंटर आणि मेडिकलला या सगळ्या गोष्टीचा पत्रव्यवहार झाला पाहिजे. शासकीय नियमानुसार पहिल्यांदा औषध उपचाराला प्राधान्य द्या, त्याच्यानंतर पैशाचं काय करायचं हा निर्णय घेता येईल. पण औषध उपचाराअभावी आत्ताही सातारा जिल्ह्यामध्ये अनेक पेशंट दगावलेले आहेत. इथून पुढे जर हे पेशंट दगावलेत, सातारा डायग्नोस्टिक सेंटरने ठराविक एक दरपत्रक जाहीर करावं हे आम्ही सी एसकडे मागणी केली होती. सिटी स्कॅन जर एका डायग्नोस्टिक सेंटरला जर तीनशे रुपयात होत असेल तर दुसऱ्या ठिकाणी हजार रुपयात होतं. नेमकं खरं कुठलं आणि खोटं कुठलं? तुम्ही एसीचा बिल लावता का तुमच्या हॉस्पिटलचा झगमटाचा बिल लावता, हे सुद्धा अधोरेखित होणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा निवेदन दिलेलं आहे आणि सातारा शहरातलं, जिल्ह्यातल्या सगळ्या हॉस्पिटलला, रुग्णालयाला आणि दवाखान्यातल्या कसाई डॉक्टरांना बंधुत्वाचा सल्ला देतोय. जर का कुठला पेशंट औषध उपचाराअभावी दगावला तर तुम्हाला मग आर पी आयला खळकाट्या कसं करायचं असतं ही सांगायची गरज नाही. तसल्या डॉक्टरांना नागडं करून ठोकून काढायचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करेल. तदनंतरच्या होणाऱ्या परिणामाची, नुकसानाची अथवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याची राहील, जिल्हा सिव्हिल सर्जनची राहील. डॉक्टर घायसास नावाच्या नालायक डॉक्टरनं पूर्वग्रह दूषित वातावरण असल्यामुळं जाणीवपूर्वक त्या महिला ट्रीटमेंट द्यायला नकार दिला. त्या बाळकावरती पहिल्यांदा ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. कारण संविधान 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 म्हणून कायद्यानं होतंय कायद्यानं होतंय म्हणून किती जणांचे मुर्दे पाडणार आहे. अण्णाभाऊ साठे म्हणले होते, इथली न्यायव्यवस्था अनेकांची रकेल झाली, इथली न्यायव्यवस्था अनेकांची रकेल झाली, इथली संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू तर कुणाकडे मांडू? इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेनं रंगीन झाली. त्याच पद्धतीची सातारा जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा भ्रष्टतेनं रंगीन झालेले. डॉक्टर मित्रांनो, योग्य वेळी सावध व्हा. जे खरोखर मानव सेवा ही ईश्वर सेवा मानून रुग्णांना चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट देतात त्या डॉक्टरांचा शंभर टक्के रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कौतुक करल, सन्मान करल, सत्कार करल. मात्र कसाबासारखे जे वागत असतील त्यांना नागडं करून ठोकून काढायची जबाबदारी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वीकारत आहे. याची नोंद तमाम डॉक्टरांनी घ्यावी. जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली.
Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.